आणि हो, जॉबचं म्हणाल तर मी पण आयुष्यभर जॉबच करत आलेली आहे. फक्त व्हिडिओ आणि रील्स बनवत नाही आहे आणि कोणाला भाषण द्यायला मला टाईमसुद्धा नाही आहे. मी माझ्या कामामध्ये खूप व्यस्त असते. आणि तुम्हाला जर समजून घ्यायचं तर समजून घ्या, नसेल समजायचं तर नका समजू. मी काय कोणाविषयी वाईट बोललेली नाही आहे किंवा इथं भाषण द्यायला बसलेली नाही आहे. मला जे वाटलं ते विचार मी इथं मांडले. त्यामुळं लाडली बहीण योजना हे सगळं असं फक्त नाटकी आहेत सरकारची. त्यामुळे तुम्ही विचार करा, तुम्हाला जर हे पटत असेल तर जावा, लाईन लावा, खाडे करा कामाचे. ठीक आहे, तुमचा पगार कट होऊ द्या, सरकार तुम्हाला भरून देईलच जेवढे खाडे होतील. तुम्हाला कागदपत्र गोळा करायचे आहेत किंवा काय, बायकोसाठी, बहिणीसाठी, आईसाठी करा ना, बिंदास करा. पण आपलं नुकसान आहे हे पण लक्षामध्ये ठेवा. समजा जरा, डोक्यात घ्या. सरकार कधी कोणाचा फायदा करत नाही, ते फक्त आपला खिसा भरायला बसलेले आहेत.